नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये.
अबू तयारी करत
तर आज होती महाशिवरात्र, तर आम्ही जातो आहे चांद सूर्यावर. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज जाणार आहोत चांद सूर्यावर. तर चांद सूर्य नेमकं का आहे ते तुम्हाला आम्ही तिथे गेल्यावरच दाखवतो. तर चला आम्ही जातो आहे चालत चालत.
दुर्मिळ अशी रानातली रानफुलं.
नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही रोज जातो मा चांद सूर्याला. तर तुम्हाला दाखवतो इथं काय काय आहे. पाच पाच पांडवांनी निर्माण करून ठेवली इथे पिंड आहे, ती तुम्हाला दाखवतो आम्ही. तर चला ब्लॉगला सपोर्ट करा आणि पुढचे बघा. तर चालत चालत आम्ही जातो आहे.
इकडे चांगलं आहे.
चालत चालत आम्ही लय वरती आलेलो आहे. थोड्या वेळात ते ठिकाण पण आहे, तिथं आम्ही जाणार आहोत. चालतोय आम्ही रानात, जंगल आहे चारी साईडनी. तर आम्ही पोचलेलो आहे चांद सूर्यावर. इथं पाच पांडवांनी निर्माण करून ठेवलेली शंकराची पिंड आहे, ती तुम्हाला दाखवणार आहोत. तर आम्ही इथं पोचलेलो आहे, थोड्याच वेळात पोचू आम्ही.
अबू असं करतो.
आम्ही पोचलेलो आहे त्या ठिकाणी. हे बघा, ती पाच पांडवांनी निर्माण केलेली पिंड ही आता अशी झालेली आहे.
अर्धवट केलेलं.
मित्रांनो, अशी साफसफाई झालेली आहे. आता आम्ही या ठिकाणाची पूजा करू करणार आहोत. थेट त्या त्या ठिकाणाची आम्ही पूजा करणार आहोत.
बोल बोल.
करुणावतारम.
ही पूजा झालेली आहे. तर हेच ते पाच पांडवांनी निर्माण केलेली पिंड आहेत.
हरा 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 हरा.
चांद सूर्य, चांद सूर्या, चांद सूर्या.
ऐकणार आहोत चांद सूर्याची माहिती. कर कर बोल.
हे <clears throat> जेव्हा पांडवांनी दक्षिण काशी म्हणून संगमेश्वरात दक्षिण काशी करायचं ठरवलं, त्यावेळेला कर्णेश्वर मंदिरचा उद्धार केला. त्यांना ती दक्षिण काशी म्हणायची होती. तिथून ते एका रात्रीत इकडे मुचरी बोरसूत गावामध्ये आले आणि त्यांनी इथे चांदसूर्याच्या कातळामध्ये पिंडी कोरायचं काम चालू होतं. पिंडी साधारण त्यांनी कोरून झाली, तेवढ्यात कोंबडा हरवला आणि त्यांचं ते काम बंद पडलं. त्याच्यामुळे हे चांदसूर्याचं बोरसूत गावातलं ठिकाण तिथपासून लोकांना माहिती पडलं की ते बोरसूत आणि सोनवडे गावच्या सीमेवर अगदी बरोबर मधोमध अशी सीमा आहे आणि बोरसूत गावच्या सीमेमध्ये हे का कातळ शिल्पामध्ये पिंडी कोरायचं काम पांडवांनी केलेलं आहे. ते आता त्याचं ते बरीच वर्ष झाल्यामुळं पावसामुळे ह्या पिंडीचा हा ही अशी पिंडी आहे, ह्या पिंडीचा अर्धा भाग अलीकडे खाली दगड खाली आलेला आहे आणि तो चौकोन दिसतो तो चांद आहे.
थांब थांब.
एका दगडामध्ये चांद आणि सूर्य होते. तो आता पिंडीचा भाग एक वरच्या बाजूला आला आणि तो का अर्धा तुकडा खाली कोसळून चंद्र, हा इथे चंद्र आहे, हा चांद आणि हा हा सूर्य आणि तो चांद असे ते हे आहे आणि त्याचा थोडासा भाग तिकडे खाली कोसळलेला.
आमची पूजा बिजा होऊन आता आम्ही चाललेलो आमच्या ग्रामदेवाच्या मंदिरात. आम्ही आमचं ग्रामदेवाचं मंदिर पण तुम्हाला दाखवतो.
हर हर शंभो.
खाली ना बो.
खाली सरळ या दोन मांब्याच्या मध्ये.
आम्ही आमच्या ग्रामदेवाच्या मंदिराच्या इथे आलेलो आहे. तर हे आमचं ग्रामदेवाचं मंदिर, ग्रामदेवाच्या मंदिराच्या इथे हे असं पुढचा गेटचं काम सुरू आहे. तर मित्रांनो, हे आमचं असं ग्रामदेवाचं असं मंदिर. मित्रांनो, आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर. मित्रांनो, फायनली मी चांदसूर्यावरनं घरी आलेलो आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.